तर जे की दत्ताभाऊ आपल्यासाठी एक तास पाठीमागं हॉटेलवर थांबले होते. एक तासानंतर मी त्या हॉटेलला येऊन पोहोचलो. मग आता दत्ताभाऊ पुढं चालत आहे. तर आता अजून आपण खाटूश्याम बाबा मंदिरात पोहोचूया. तर संध्याकाळचा मिनी ब्लॉग पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर राहील, बघायला विसरू नका, कारण की मी यूट्यूबची लिंक टाकनच इंस्टाग्रामच्या स्टोरीमध्ये, तर तिथं जाऊन लो. हर हर महादेव, जय श्रीराम भावानो बहिणीनो. तर आपण सध्या चाललेलो आता खाटूश्याम बाबा दर्शनासाठी. तर इकडं बघू शकता, हा जो रोड आहे तर हा इथून पंचवीस किलोमीटर खाटूश्याम बाबा मंदिर आहे. तर आपण चला लवकरात लवकर त्या ठिकाणी पोचूया आणि संध्याकाळचं ब्लॉग तुम्ही यूट्यूब चॅनलवर आपल्या बघा. पूर्ण व्हिडिओ मी तिथला मंदिराच्या ठिकाणचा तुम्हाला वातावरण सगळं दाखवून देईल, काय विषय नाही. आणि आपलं जे चॅनल आहे त्या चॅनलला पण सपोर्ट चांगला करत राहा. हर हर महादेव, जय श्रीराम. की आपल्या <clears throat> पाठीमागं सायकलवर त्यांनी बॅनर बघितला आणि एम एच सतरा म्हणून बघितलं, आपण त्यांचं एम एच वीस म्हणून त्यांच्या गाडीवर बघितलं आणि ते आम्हाला बघून थांबले. तर इथं थांबलेले, इथं आपल्या सायकली लावलेले, ते इथं ते बोलू चहा पाणी नाश्ता काहीतरी घेऊ. आपल्याकडे बिस्किट पुडा होता, आपण तो या कुत्र्याला खाऊ घातलेला आहे. आपल्याकडे काय असेल तर मुख्य जनावर कुठं पण दिसले तर नक्की खाऊ घाला, फेकून तर नका देऊ रोडच्या साईडला, पण नेमके असे जरा जनावर दिसले तर नक्की खाऊ घाला, तेवढंच पुण्य भेटतं. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघू शकता हा पाऊस एवढा एवढा खतरनाक पाऊस आहे. तर इथं हे शेड आहे म्हणून आम्ही या शेड मध्ये थांबलो, नाही तर आमच्या मोकार हाल झाले असते. आणि इकडे जे की ना तीन ते चार किलोमीटर खाटूश्याम मंदिर आहे. हर हर महादेव मित्रांनो. तर आपण निघलो होतो खाटूश्याम बाबा मंदिराकडे तीन ते चार किलोमीटर इथून. तर वातावरण आता लोक गरम होतं आणि अचानकच पाऊस सुरू झाला, बघू शकता रस्ता पण वल्ला झाला. आणि म्हणलं आता पाच ते दहा मिनिटं थांबूया तर निघूया. तर वातावरण डायरेक्ट अचानकच बदलून गेलं, डायरेक्ट पाऊस चालू झाला. चला मित्रांनो, जेव्हा तो पाऊस बंद होईल तेव्हा आपण निघू आणि उद्या सकाळी काय दर्शन बिर्शन घेऊ आणि पुढच्या प्रवासाला निघू. महाराष्ट्र मित्रांनो, हर हर महादेव. तर बघू शकता का पाऊस किती चालू आहे. आम्ही इकडून आलो आणि आता इकडे खाटूश्याम बाबा दर्शनासाठी चाललेलो आहे. हे शेड होतं म्हणून आम्ही वाचलं गेलो, नाही तर आहे ना जबा हे पाणी जबा एवढं चिखल म्हणजे पाणी एवढं झालेलं आहे, ते वाहत वाहत पाणी आहे. आणि मी स्वतः वल्ला होतोय म्हटल्यानंतर आता काहीच राहिले नाही, बोलण्यासारखे काहीच गोष्टी राहिले नाही. हे शेड होतं म्हणून वाचलं गेलो, नाही तर काय सांगू आता. आणि थंडी तर वाजायला लागलेली, पण वल्ला झाल्याशिवाय काही गतीच नाही आता. आणि तेवढं आता जेव्हा हे पाऊस थांबन तेव्हा आम्ही निघून, नाही थांबलो तरी मी पावसात सुद्धा सायकल चालवणार आता. हर हर महादेव, जय श्रीराम.